हे 7 रुपयाला आले, 7 रुपयाला. आयटमचा प्राइस काय आहे? 90 रुपये MRP याची, 7. तर मी माझ्या मित्राच्या हॉस्टेलवर आलो होतो रूममध्ये आणि मला सगळीकडे ह्या झेप्टोच्या बॅग दिसायला सुरू झाल्या. म्हणून मी विचारलं की बाबा, तुम्ही एवढं Zepto करायलाच कसं, परवडायला कसं? तर ते सांगितलं की ह्याच्यामध्ये आयटम्स एवढे स्वस्त आहेत. म्हणजे मी आजपर्यंत Zepto यूज नाही केलं, मी आत्ता जस्ट त्यांनी सांगितल्यानंतर यूज केला आणि 125 रुपये ऑफ मिळाला मला. मी मागवले पियर्स साबणाचे चारचं पॅकेट 35 रुपयात देऊन. ही जी आहे ही कांदा, हा त्यांना 1 रुपयात आला, अर्धा किलो कांदा. मध्ये या ऑर्डरमध्ये कांदा आहे. आता ही बघ, ह्याच्यामध्ये ही आयटम त्यांना 2257 रुपये आणि 1 रुपयाला कांदा बसला.
याची 7 रुपयाला आले. हे या आयटमची प्राइस 115 रुपये. 115 रुपयाची ही 2 रुपये 3 रुपयाला आले यांना. बेंच Zepto.
जे प्लस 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 दिसत आहे ती सगळी अमाऊंट झेप्टोनी दिलेली आहे. सो ही Zepto अमाऊंट तुम्हाला वापरून बघा, टोटल मी कॅल्क्युलेट केलं, तुम्ही पण कॅल्क्युलेट करा. इन the end 700च्या आसपास ही अमाऊंट आहे आणि याच पैशांमधनं ज्या आपण ऑर्डर केल्या त्या ऑर्डर्स आहेत. सो तुम्ही यूज करा लवकरात लवकर Zepto आयटम.
पेमेंट त्याला.
हां, पेमेंट घेतो ना. तर तुम्ही बघितले की मी डिलिव्हरी घेत होतो, ते होते हे पियर्स चारचं पॅक आणि याची प्राइस आहे 167 रुपीज आणि हे पडले मला फक्त 35 रुपये वरी काहीतरी 50-60 पैसे रुपयाला. सो तुम्ही जर Zepto ऑर्डर घेतलेला नसेल तर Zepto डाउनलोड करा आणि या भरपूर गोष्टींचा फुकटमध्ये फायदा घ्या. कारण की झोमॅटो पण स्टार्टिंगला खूप चांगला डिस्काउंट देत होतं, पण आता देत नाही. तसंच Zepto पण कधीतरी डिस्काउंट देणं कमी करत. सो जोपर्यंत देते तोपर्यंत फायदा करून घ्या.